तुम्ही बघितलं असेल दोन हजार चौदा साली, चौदा नंतर जो ओहोटी काँग्रेस पक्षाला मधल्या काळामध्ये लागली, कार्यकर्त्यांची संघटनात्मक हे झाली, परंतु जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, जे सक्षमपणे संघटनात्मक नेतृत्वाने सगळ्या कार्यकर्त्यांची फळी उभी केली, आज पुन्हा एकदा काँग्रेसचा नवीन सूर्य त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना उगवलेला बघायला मिळतो आणि दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार काँग्रेस पक्षाच्या बरोबर त्या ठिकाणी येईल हे निश्चितपणे आपल्या सगळ्यांना दिसतं. याचं कारण हे केवळ तुम्ही सगळी मंडळी आहात, कार्यकर्ते मंडळी, आणि त्यामुळे मला वाटतं की मला जो विषय दिला कार्यकर्त्याचा हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही सगळी मंडळी आहात तर आम्ही सगळी मंडळी आहोत. त्यामुळे कार्यकर्त्यांची ताकद, तुमची प्रेरणा, तुमची शक्ती, तुमचा वेळ, तुमची पारदर्शकता आणि तुमचं असणारं ग्रासरूटचं नातं हे जेवढं मजबूत तेवढं आपल्या नेतृत्वाचं नातं मजबूत आहे. एवढंच मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं आहे.